पप्पा, हे बारा मिलियन म्हणजे किती?
स्वरा, तुझा प्रश्न चुकीचा आहे.
ते कस काय?
बारा मिलियन म्हणजे किती मी जर तुला उत्तर सांगितलं तर उद्या तू फोर्टीन बिलियन म्हणजे किती विचारशील. त्यासाठी तुला संपूर्ण इंटरनॅशनल नंबर सिस्टीम समजून घेणं गरजेचं आहे. चला, तुम्हाला सांगतो मी इंटरनॅशनल नंबर सिस्टीम काय आहे ते. हे बघ स्वरा, बारा मिलियन म्हणजे किती हे समजून घेण्यासाठी आपल्याला सगळं समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तू कोणता पण नंबर मिलियन बिलियन मध्ये सांगू शकते, बरोबर आहे? तर सगळ्यात पहिले काय आहे, इंडियन नंबर सिस्टम म्हणजे ही भारताची अंकमापन पद्धती. बघ, हा नंबर आपल्याला दिला, पण याचा काही अर्थ आहे का? मग आपण काय करतो, उजवीकडून तीन झाल्याच्या नंतर एक कॉमा देतो, मग दोन झाल्याच्या नंतर कॉमा देतो, मग पुन्हा दोन नंतर असे दोन दोन पद्धतीने करतो.
हम्म.
याला म्हणायचं इंडियन नंबर सिस्टीम.
इंडियन.
भारतामध्ये असं आपण मोजतो. तर या पद्धतीने हे किती झाले, तीन करोड पंचेचाळीस लाख बासष्ट हजार पाचशे सत्याऐंशी, बरोबर आहे.
तीन करोड पंचवीस लाख बासष्ट हजार पाचशे सत्याऐंशी.
आता बघ, हाच नंबर इंटरनॅशनल मध्ये कसं म्हणतात बघा. इंटरनॅशनल नंबर सिस्टीम मध्ये काय करतात बघ, आंतरराष्ट्रीय अंकमापन पद्धती आहे. बघा, तोच नंबर आहे सेम. इथं आपण कशी ग्रुपिंग केली हे बघ, आणि इथे कसं ग्रुपिंग करतात बघा. ते कसे ग्रुप करतात माहितीये का? तीनचा ग्रुप करतात, कॉमा देतात, परत तीनचा ग्रुप करतात, कॉमा देतात आणि परत तीनचा ग्रुप करतात. ठीक आहे, इथं तीन ग्रुप नाही म्हणून दोनच ठेवले, इथं आपण झिरो पण लिहू शकतो आणि यानंतर अशा कॉमा समोर देत चालतो. आता हे समजायचं कसं बघ, हे फाईव्ह हंड्रेड एटी सेव्हन म्हणजे पाचशे सत्याऐंशी तर हे नॉर्मल आहे जसं आपल्या पद्धतीनं. पण हे जो तीनचा ग्रुप आहे ना, ह्याला ह्याला काय वाचतात माहितीये का? ते के वाचतात. काय वाचतात? के म्हणजे थाउजंड.
K
याला काय म्हणतात ते? पाचशे बासष्ट के म्हणजेच पाचशे बासष्ट थाउजंड.
thousand
आणि जो इकडचा ग्रुप आहे याला काय म्हणतात? thirty four million म्हणजे चौतीस मिलियन.
thirty four million चौतीस मिलियन
बघ, आता तुझं उत्तर काढण्यासाठी आपल्याला बारा मिलियनला ह्याच्यामध्ये लिहावं लागेल. मग आपण कसं लिहिणार बघ, एक दोन तीन झिरो, एक दोन तीन झिरो, एक दोन तीन झिरो.
कॉमा एक दोन तीन
मग आता बारा मिलियन मला सांग कशात बसणार? ह्याच्यात, याच्यात का याच्यात? सांग पटकन.
एक
यामध्ये, म्हणजे इथं बसणार बारा मिलियन, बाकी सगळे झिरो. आता याला इंडियन मध्ये आपण कसं वाचणार हे बघ, पहिले तीन झिरो, नंतर दोन झिरो, नंतर असं. याला आपण कशामध्ये इंडियन मध्ये कन्वर्ट केलं. आता वाच, हे किती झाले?
एक करोड वीस लाख एक करोड वीस लाख.
एक करोड वीस लाख. समजलं स्वरा बेटा?
हो.
तर अशा पद्धतीनं कोणताही नंबर तू इंटरनॅशनल मधून भारतीय अंकमापन मध्ये आणि भारतीय अंकमापन मधून इंटरनॅशनल मध्ये ट्रान्सफर करू शकतो.
इंटरनॅशनल
तुम्हाला पण करता येईल का? कळलं असेल तर कॉमेंट मध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.